नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Wakurde ते पुसेसावळी या 117 किलोमीटर लांबीच्या रस्त्यामुळे व जादा पाऊस झाल्याने बहे, तांबवे, फारणेवाडी येथील शेतकऱ्यांना फटका बसलाय. रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील शिवारात पाणी साचत असल्याने शेतीचं नुकसान होत असून त्यावर लवकर तोडगा काढावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करून अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात येणार असल्याचे बळीराजा शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय. या मार्गासाठी 320 कोटी खर्च झालेत. या मार्गाचे काम 90% पूर्ण झाले. 2 वर्षापूर्वी रस्त्यासाठी भराव टाकला जात असतानाच पाण्याचा निचरा कसा होणार याची चिंता शेतकऱ्यांना होती. त्यांनी अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या होत्या. यावर्षी जादा पाऊस झाल्याने बहे, तांबवे, फारणेवाडी येथील शेतकऱ्यांना फटका बसत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील शिवारात पाणी साचत असल्याने शेतीचं नुकसान होत आहे. शेती करणं मुश्किलीचं झालंय. साठणारे पाणी काढून द्यावे यासाठी खासदार धैर्यशील माने, तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंत्यांना निवेदन दिले. पत्रव्यवहार केला होता, मात्र कोणतीही कार्यवाही झाली नाही. यावर्षी मे महिन्यातच जोरदार पाऊस झालाय. पाण्याचा निचरा होण्यासाठी मार्ग नसल्याने बहेसह परिसरात शेतात पाणी साचून राहिले. पाणी साचल्याने शेतीला फटका बसलाय. बहे येथे रस्त्याकडील बाजूच्या शेतात 3-4 फूट पाणी साचून राहिले. पिके कुजून गेलेत. मशागतीविना शेती पडून आहे. पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रशासनाकडे पत्रव्यवहार करूनही कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे परिसरातील शेतकरी आंदोलनाच्या तयारीत आहेत. Laxman Patil, 7 Star News, Islampur.